वाटतंय रिअलमध्ये, तर मस्त वाटतंय हा मेकअप आणि तुम्हालाही आवडला असेल तर आपला Channel. नमस्कार मित्रमंडळी, श्री स्वामी समर्थ. तर सगळे कसे आहेत? I hope सगळे मजेतच असणार आहे. काय मजेत राहा, आनंदी राहा, सुखी राहा आणि दुसऱ्यांना सुद्धा आनंदी ठेवा. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे HD makeup. HD makeup म्हणजे नक्की काय असतं, मेकअप आणि HDमध्ये काय फरक आहे, काय डिफरंट आहे, तर ते तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला युजफुल होईल. आणि जर कोण आता आपल्या Channel ला बघत असेल आणि कोणी Subscribe नसेल केलं तर प्लीज प्लीज Subscribe करा आणि मलाच असं नाही सगळ्यांना सपोर्ट करा, कारण का प्रत्येकजण छोट्या छोट्या गोष्टी करून पुढे जायचा प्रयत्न करत असतो. तर प्रत्येकाला सपोर्ट करा, प्रत्येकजण पुढे गेलं पाहिजे मराठी माणूस. तर चला आपण टाईम वेस्ट न करता आपण पहिलं चालू करूया HD makeup. So पहिलं मी नव्याचं जे मॉइश्चरायझर हे लावून घेतलेलं आहे. माझी स्किन ऑइली आहे तर मी थोडंसं जास्त लावत नाही, थोडंसंच लावते आणि खूप छान ह्याचा रिझल्ट आहे. तर मी हे आता कंटिन्यू केले, म्हणजे झाले 3-4 महिने, 3-4 महिने 2-3 महिने झाले असतील तर मी हे यूज करते. सो तुम्ही पण यूज करू शकता. ऑइली स्किन असेल, ड्राय स्किन असेल तरीही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मी ऑलरेडी टोनर पहिला वापरून घेतला आहे, सॉरी मी पहिला टोनर वापरून घेतला आहे आणि टोनर माझ्याकडे रोज वॉटरचंच आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल टाकून ते थोडंसं शेक करून मी यूज करते आणि ओपन पोर्ससाठी, ओके. आणि नंतर मग मॉइश्चरायझर लावलं आहे आणि आता आपण मेकअपला स्टार्ट करणार आहोत. मी लेन्स ऑलरेडी ग्रे कलरचे असेच लावून घेतलेत. सो आपण चालू करणार आहे म्हणजे खूप कमी प्रोडक्टमध्ये आपण कसा मेकअप करू शकतो तर हे आज बघणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कंटिन्यू. इतका छान मेकअप होतो कमी प्रोडक्टमध्ये पण, तेही तुम्हाला कळेल. तर तुम्ही कुठे जाऊ नका, कंटिन्यू बघा. तर हे इनसाईटचं करेक्टर आहे, तर तुम्ही हे पण घेऊ शकता. हे खूप बजेटमध्ये येणार तुम्हाला, जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, कारण का ह्याच्यामध्ये पण खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. सो तुम्ही हे पण घेऊ शकता. तर आता माझ्याकडे डार्क सर्कल एवढे नाही आहेत, पण जिथे कुठे मला पिंपल्स वगैरे आले तर तिथे मी लावून घेणार आहे. हे माझ्याकडे ब्रशेस आहेत आणि हा मी ब्रशेस पाऊच घेतला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मोठे ठेवू शकतो असे आणि प्लस इकडे छोटे पण ठेवू शकतो. तर मी असं घेतलं कारण की आपले सेफ्टली चांगले राहतात ब्रश, ह्याच्यामध्ये चांगले टिकाव म्हणून. तर मी असं घेतलं, तुम्हाला घ्यायची गरज नाही, पण मी घेतले कारण का मी ऑलरेडी यूज करते, मेकअप करते, मेकअप आर्टिस्टचा कोर्स चालू आहे, सो त्यासाठी मी यूज करते. सो मी ह्यासाठी घेतलं आहे. तर तुम्ही छोटा पण 2-3 ब्रश पण असतील त्याच्यामध्ये पण तुमचा मेकअप होऊन जाईल आरामात. तर आता आपण घेणार आहोत कन्सिलर ब्रश. सो माझा एक ऑलरेडी कन्सिलर ब्रश हरवला आहे, सो हा मी कन्सिलर ब्रश घेतला आहे, तुम्ही बघू शकता. असे तुम्ही 2-3 ब्रश घेऊ शकता. तर हे मी जे ऑरेंज करेक्टर आहे तर ते थोडे घेऊन, डार्क सर्कल एवढे नाही आहेत, तरी पण मी एक मिनिट मिररमध्ये बघून, तर मी असं करेक्टर हे लावून घेतलेलं आहे. माझ्याकडे आता मिरर छोटंवाला नाही आहे म्हणून मी मिररमध्ये बघून परत व्हिडिओ करायला येते. सो तुम्ही समजून घ्या थोडं. करेक्टर लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मला जिथे इकडे जास्त करून तीळ वगैरे आहेत, सो मी इकडे लावले आहेत तिळांचे ते पण, कारण का ते पण हाईट व्हायला पाहिजेत म्हणून. आणि माझे डार्क सर्कल बघू शकता, पण तरी पण मी लावले, पण डार्क सर्कल एवढे माझे हाईट नाही, सो मी लावले तरी पण. आणि बाकी एवढे कुठे गरज वाटले नाही म्हणून मी करेक्टर लावलं नाही. तर आता हा ब्रश आहे तो आपण पहिला क्लीन करून घ्यायचा, कारण का हा प्रोडक्ट दुसऱ्या प्रोडक्टमध्ये गेला नाही पाहिजे, कारण का मग तोच परत आपल्याला त्याच्यामध्ये ॲड होतो आणि मग आपल्या परत स्किनवरती येतो. तर तसं न करता पहिले वेट वाईट घ्या आणि ह्याच्याने क्लीन करून घ्या व्यवस्थित. त्यानंतर माझ्याकडे कन्सिलर आहे. तर कन्सिलर हा माझ्याकडे कायलांचा आहे, FSचं. तर मी हे घेतलेलं आहे. माझ्याकडे 6 ह्याच्यामध्ये ऑलरेडी असतात पॅलेटमध्ये, ह्या 6 कलर. तुम्ही हे तिन्ही कलर कोणत्याही स्किनवरती यूज करू शकता, म्हणजे डार्क असेल तरीही, फेअर असेल तरी पण, आणि मीडियम असेल तरीही. तर ह्याच्यामध्ये तिन्ही स्किन टोनचे यूज होऊ शकतात असे कन्सिलर आहेत. तर तुम्हाला खूप जास्तची घ्यायची गरज नाही. हे थोडं कॉस्टली आहे, पण तुमच्याकडे तुमच्या स्किनच्या नुसार घ्या, एक किंवा दोन जे पण काय तुमचे स्किन टोनला जाणारे असतील तसं तुम्ही सिंगल पण घेऊ शकता, ते तुम्हाला बजेटमध्ये मिळून जाईल. तर आता मी माझं यूज करते स्किनचं. तर मी ऑलरेडी ब्रश क्लीन करून घेतलं आहे. तर आपण पहिला थोडासा आय मेकअप करणार आहे. तर आय मेकअपसाठी तुम्ही बघू शकता, थोडंसंच मी घेतल्याने याचा रिझल्ट बघू शकता तुम्ही. तर हे मी मिररमध्ये जाऊन लावते, कारण का इथे मला कॅमेरामध्ये एवढं समजत नाही आहे. छोटूसं ब्लेंडर आहे, तर मी तुम्ही बघू शकता दोन्ही डोळ्यांना लावून घेतलं आहे आणि मी हे ब्लेंडरने थोडं ब्लेंड करून घेणार आहे. सॉरी, ब्लेंड करून घेणार आहे, काय बोलते मी. ओके, झालं हे ब्लेंड. जास्त पण ब्लेंड नाही करायचं आहे, कारण का आपल्याला आय मेकअप करायचा आहे. नंतर माझ्याकडे ही लोरियलची पावडर आहे. ही थोडी कॉस्टली आहे, पण तुम्ही बनाना पावडर घेऊ शकता, ती तुमच्या बजेटमध्ये येऊन जाईल. जर तुमच्या स्वतःसाठी जर मेकअप करायचा असेल तर बनाना पण चांगलं आहे. जर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता तर तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता, कारण का ही बेस्ट आहे.
तर हे लॉक करून घेतलं मी आणि आता आपण आय मेकअप करून घेणार आहे पहिला. तर माझ्याकडे आय मॅजिकचा आय मेकअप आहे आणि ह्याच्यामध्ये टोटल 56 कलर्स आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि ह्याचे कलर एकदम अमेझिंग आहे. सो तुम्हाला जर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. अदरवाईज एक दुसरं पण येतं ब्युटीचं, तर ते पण खूप छान आहे, पण मला हे पर्सनली खूप आवडलं. आणि जर आपण क्लायंटवरती वगैरे मेकअप करणार असू तर चांगला जर आपण चांगला प्रोडक्ट घेतला, स्वस्तामध्ये पण प्रोडक्ट मिळतात पण त्याचा रिझल्ट एवढा चांगला येत नाही. आपण बोलतो की ही गोष्ट स्वस्त आहे, चल घेऊया म्हणून, पण त्याचा रिझल्ट आणि थोडं तुम्ही चांगला, म्हणजे मी असं नाही बोलत की खूप हायफायमध्ये घ्या तुम्ही, पण थोडंसं चांगल्या ब्रँडचे घ्या जेणेकरून त्याचा रिझल्ट खूप चांगला येईल. तर आय मॅजिकचं जे आहे हे तर मला खूप पर्सनली आवडलं आणि मी हे आता ह्याच्यामधून करणार आहे आय मेकअप. सो आपण बघतो आता ह्याचा आय मेकअप. सो मी I मेकअपसाठी हा ब्रश घेतला आहे, बघू शकता तुम्ही, पॉइंटेड आहे ब्रश आणि फ्लफी आहे ब्रश. तो हा मी ब्रश घेणार आहे. मी थोडं लावणार आहे. तर माझी साडी येल्लो प्लीज त्याला बॉर्डर वगैरे आहे पिंक कलरची. सो मी तो पिंक कलरचा शॅडो आणि गोल्डन देणार आहे. सो आपण ते करूया. तुम्ही बघू शकता. तर हे मी मिररमध्ये लावून तुम्हाला माझा आय मेकअपचा लुक दाखवते पूर्ण, कारण काय इथे काही कॅमेरा वगैरे पकडायला पण कोण नाही. आणि मी हाफ कट क्रीज करणार आहे, तर तुम्हाला मी मिररमध्ये करते आणि मग दाखवते. नंतर हा ब्लेंड ब्रश आहे, तर ह्याच्याने मी थोडंसं हलकंसं पिंकनेच थोडंसं लाईट ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर हे पण मी जरा पिंक सॉरी, तर तुम्ही बघू शकता पिंक आणि येल्लो मी असं हे दिले, कलर दिला आहे आणि हा खूप छान दिसतोय. तर फुल मेकअप झाल्यानंतर अजून तो छान वाटेल. मी तुम्हाला पूर्ण लुक झाल्यावर अजून छान वाटेल. याला अजून सिमर लावायचं आहे, सो मी याला सिमर पण लावून घेते. तर माझ्याकडे हे सिमर आहे व्हाईटमध्ये, तर मी हे सिमर लावून घेते, तर अजून छान लुक येईल. बघू शकता हा सिमर. तर तुम्ही बघू शकता मी सिमर लावला आणि इतकं छान वाटतंय ना, मस्त वाटतंय एकदम अमेझिंग. त्यानंतर आपल्याला काजल लावून घेणार आहे. आय मॅजिकचं हे जेल काजल आहे ब्लॅकवालं, तर मी हे यूज करून घेते आता. लाईन लावून घेते असं आयलायनरसारखं. मला ॲक्च्युली तर गाईस, माझं आहे ना व्हिडिओ मला वाटलं चालू आहे, पण चालू नव्हतं, बंद होतं ते व्हिडिओ. आणि मी लॅक्मे CC, माझ्याकडे ऑलरेडी फाउंडेशन पण आहेत, ओजीचे आहेत, बट मी लॅक्मे CCने कसं छान मेकअप करू शकतो बजेटमध्ये ते मी तुम्हाला दाखवते. आणि सॉरी, मगाशी माझा व्हिडिओ बंद झाला आणि मला असं वाटलं बंद म्हणजे चालू होता, मी स्टॉप केलं होतं आणि मला वाटलं चालू आहे आणि मी तुम्हाला इथे दाखवते, एकटीच बडबडते. तर हे घेतलं मी. त्याच्यानंतर मग हे डुरालाईनचं आपल्याकडं लिक्विड आहे, तर हे आपल्याला 2-3 ड्रॉप टाकायचे आहेत. आणि त्यानंतर मी असं हे टॅप टॅप करून घेतलेलं आहे सगळीकडे. मी थोडं अजून तुम्हाला घेऊन दाखवते. टॅप टॅप करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ड्रॉप टाकायचे आहेत पूर्ण फेससाठी, लॉंग लास्टिंग, कारण का मी त्या दिवशी लग्नामध्ये पण गेले होते आणि मी हे डुरालाईनचं लिक्विड त्याच्यामध्ये ॲड केलं होतं आणि माझे स्किनचं मी घेतलेलं आहे. आणि असं आपल्याला टॅप टॅप करत तुम्ही बघू शकता, मी एका साईडला ऑलरेडी लावलं आहे, ते किती शाईन मारतं आहे इकडे. तर असं करत टॅप टॅप करत तर कानांना वगैरे पण आपल्याला लावून घ्यायचं आहे माने. तर हे असं लावून झालेलं आहे आणि आपल्याला अंडराच्या इकडून आपल्याला कन्सिलर लावून घ्यायचं आहे. सो कन्सिलर कसा लावायचा, जिथं आपल्याला हाय म्हणजे पॉईंट्स दाखवायचे असतात की हायलाईट करून, तर तसं आपल्याला तर थोडं इकडे, थोडं इथे, थोडं इथे आणि आपल्याला नोज असतं तर नोजवरती आणि थोडंसं इथे आणि थोडं इथे इथे. तर हे आपल्याला कन्सिलरने करून घ्यायचं आहे. माझ्याकडे छोटा ब्लेंडर आहे, तुम्हाला मगाशी मी दाखवलं, तर त्यानेच असं आपल्याला डॅब डॅब करत इकडे वरती न्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी कन्सिलर व्यवस्थित अप्लाय करून घेतलं आहे आणि खूप छान वाटतंय, मस्त एकदम बेस आपला. त्यानंतर आता आपण पावडरने लॉक करून घेणार आहोत, कारण का पावडरने लॉक करून घेतलं तर तुमचं जे मेकअप आहे ते खूप लॉंग लास्टिंग राहील आणि खूप छान राहील खूप वेळ. तर टॅप करताना असं घेतलात की असं उचलून परत असं करायचं नाही, सारखं एकदाच असं घेऊन असं करून घ्यायचं, म्हणजे कोणाकोणाला लाईन्स येतात त्या येणार नाहीत.
तर असं पूर्ण फेस आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. तर मी फक्त नोजला कॉन्टोरिंग करून घेणार आहे. तर मी फक्त नोजला कॉन्टोरिंग करून घेते. नोज आपला छोटा असतो, त्यामुळे असं छोटं छोटं हे करून आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला करायचं आहे, वरती नाही करायचं आहे, कारण का आपला नाक शार्प दिसला पाहिजे. मी ह्या साईडला असं ह्याच पॅलेटमधून मी सगळ्या गोष्टी यूज करत आहे. कोणतं असं सेपरेट घेतलेलं नाही, तर तुम्ही ह्याच्यामधूनच आय मॅजिकमधूनच सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण आणि जर तेव्हा जेव्हा तुम्ही आयब्रो फील करत असाल तेव्हा तुम्ही मिडलमधून घ्या. इथे मिरर नाही म्हणून मला जरा प्रॉब्लेम होतो. आपला एक फिक्सर मारून घ्यायचा. जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल उन्हातून वगैरे आणि तुम्हाला लॉंग लास्टिंग पाहिजे असेल तर माझ्याकडे कॉस्मेटिकचं ऑल डे फिक्सर आहे. तुम्ही हा कधी असा मेकअप केल्यानंतर तुम्हाला लॉंग लास्टिंग पाहिजे असेल तर पहिलं शेक करून घ्या. कोणतेही प्रोडक्ट जर लिक्विड प्रोडक्ट असेल तर पहिलं शेक करून घ्या, त्यानंतर मग ब्लशसाठी आणि ब्लश आणि हायलायटरसुद्धा आपण ह्याच पॅलेटमधून आपण यूज करणार आहोत. सो माझ्याकडे ब्लश आहे आणि थोडंसं नंतर मग हातावरती वगैरे असं थोडंसं डस्ट करून घ्या. स्माईल करा. हायलायटर लावायचं आहे. सो हायलायटर पण आपल्या स्किन टोननी आपण फेअर असेल तर फेअर घ्यायचं, थोडंसं डार्क असेल तर डार्कवालं घ्यायचं हायलायटर, म्हणजे ते आपल्या स्किनला पॅची पॅची नाही होत. ब्लशसाठी आपण ब्रश यूज करतो, त्याने थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आपल्याला व्यवस्थित हायलाईट होईल. त्यानंतर आपल्याला नोजवरती पण हायलायटिंग करायची आहे.
तिथे आपल्याला हाय पॉईंट्स दाखवायचे आहेत तिथे आपल्याला थोडंसं. ही माझ्याकडे लिपस्टिक आहे, ह्याचा शेड नंबर आहे MP3, sorry 13. तर ही लावून घेणार आहे. तर आपली लिपस्टिक अशी लावून झाली आहे, बघू शकता खूप छान शेड आहे हा. म्हणजे रेग्युलर डेसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर हा शेड नक्की निवडा, खूप मस्त आहे आणि खूप छान वाटतं. त्यानंतर मग मी ते येल्लोवाली बिंदी लावून घेतले. ओके, सो हा आहे आपला लुक. आता मी थोडेसे हेअरस्टाईल बनवून घेते आणि साडी नेसून तुम्हाला मी फायनल लुक दाखवते की आपला कसा झाला आहे. आणि बाय the way खरंच हा खूप छान झाला आहे, कमी प्रोडक्टमध्ये खूप छान मेकअप झाला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जास्त हेवी घ्यायची गरज नाही आहे किंवा हेवी प्रोडक्ट घ्यायची गरज नाही आहे, खूप महागडे घ्यायची पण गरज नाही. खूप कमी किमतीच्या प्रोडक्टमध्ये पण तुम्ही छान आणि खूप मस्त हेवी मेकअपसारखा लुक देऊ शकता आणि नॅचरल वाटतं हा लुक, जास्त हेवी पण वाटत नाही, तर दिसायला पण खूप छान वाटतं. आणि कुठे जाताना असं जर केला तर मस्तच वाटतं. तर हा कुठे तुम्ही जात असाल आणि तुम्ही करत असाल, म्हणजे लग्नाला म्हणा, पार्टी लुकला म्हणा, तर तुम्ही करू शकता. खूप छान आहे असा हा मेकअप. सो आता मी ह्याला पहिला साडी नेसून घेते आणि बघते हेअरस्टाईल तर मी जास्त वेळ काही करणार नाही, पण आपले थोडेसे हेअर बांधून घेणार आहे मी. सो आपण फायनल लुक बघूया, तिथपर्यंत कंटिन्यू राहा. तर हा आहे आपला फायनल लुक. माझे डोळे छोटे होते थोडे, म्हणून मी काजल लावून घेतलं. व्हाईट काजल लावायचं जर डोळे छोटे असतील तर. आणि मी मस्कारा पण लावून घेतला, तो मगाशी राहिला होता, तर मस्कारा पण लावून घेतला. आणि हा आपला फायनल लुक आहे. मी छोटीशी एक माळ घातली आहे जी ह्याच्यावरती सूट होईल आणि कानातले आहेत मोती आणि गोल्ड आहेत. सो तेही तुम्हाला ह्याच्या आउटफिटवरती तुम्ही जशी तुम्हाला सूट होतील तशी तुम्ही ज्वेलरी घालू शकता. सो मी असंच हा लुक तयार केला आहे. तुम्ही महाराष्ट्रीयन म्हणून कुठे लग्नाला जात असाल, कोणता कार्यक्रम असेल किंवा घरामध्ये छोटं मोठं फंक्शन असेल तरी तुम्ही असं रेडी होऊ शकता. म्हणजे छोटा आणि खूप कमी प्रोडक्टमध्ये तुम्ही खूप छान लुक देऊ शकता स्वतःला आणि खरंच खूप अमेझिंग आहे हा लुक, खूप मस्त वाटतंय, खूप खूप म्हणजे खूपच छान वाटतंय. सो तुम्ही हा नक्की ट्राय करा जर तुम्ही कुठे जात वगैरे असाल तर. आणि पटकन होणारातला आहे, म्हणजे खूप टाईम पण जाणार नाही तुमचा. 15 ते 20 मिनिटात हा पटापट पटापट मेकअप होऊन जाईल जर तुम्हाला घाई असेल तर. आणि हेवी मेकअप जर करायला आपण जातो किंवा ब्रायडल वगैरे मेकअप असतो तेव्हा तो मेकअप 2-3 तास लागतातच, 2 तास तर मोस्टली लागतातच. तर हा मेकअप असा तुम्हाला पटापट क्विक होणार आहे आणि कुठे जात असेल तर तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा तुम्ही घरातल्या घरात प्रोडक्ट आणून ठेवा, तुम्ही पटकन करू शकता. तुम्हाला कुठे काही करायचं असेल, कुठे जायचं असेल तर थोडेसे कॉस्टली पण नाही आहेत आणि एकदम चीप पण नाही आहेत. तर तुम्हाला हे बजेट फ्रीली आहेत, बजेट पॉकेट आहेत, तर तुम्ही हे विकत घेऊ शकता आणि तुम्हाला ते चालणारच आहेत. म्हणजे असेल तुम्ही जाताय पार्लरमध्ये किंवा मेकअप करण्यासाठी किंवा मेकअपवालीला घरामध्ये बोलवलं तर तुमचे 2-2.5 हजार रुपये तुमचे असेच जाणार आहेत. त्यापेक्षा तुम्ही प्रोडक्ट घ्या आणि छानपैकी तुम्ही घरात स्वतःचा मेकअप करू शकता अशा पद्धतीने. तर तुम्हाला कसा वाटला? आणि मी हेअरस्टाईल पण अशी नॉर्मलच केली आहे आणि अशी मागे बघू शकता मी फक्त हे लावून घेतलं आहे, ब्रोश लावून घेतलं आहे, जास्त काही हेअरस्टाईल नाही केले. सो कसा लुक वाटला ते तुम्ही नक्की सांगा आणि सगळ्यांना सपोर्ट करा. मी असं बोलत नाही की फक्त मला सपोर्ट करा, खूप लोक छोट्या छोट्या गोष्टी घेऊन चालतायत पुढे, मेहनत करतायत, तर त्यांना सगळ्यांना सपोर्ट करा. आणि मी असं बोलणार नाही की मला फक्त सपोर्ट करा, सगळ्यांना सपोर्ट करा, सगळे पुढे जाऊ द्या, तुम्हीही मेहनत करा. प्रत्येक क्षेत्र म्हणजे प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. म्हणजे काहींना मला ब्लॉगिंग आवडू शकते, काहींना शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला आवडतात, तर काहींना जॉब आवडू शकतात, ट्रॅव्हलिंग आवडू शकते. खूप साऱ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या येतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये. प्रत्येकाला मी आवडू नाही शकत किंवा प्रत्येकाला तुम्ही आवडू शकत नाही, तर तसं आपण एकामेकाला जज करू शकत नाही. तर आपण सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे, जो तो आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करते त्यांना सगळ्यांना सपोर्ट करा आणि असेच मलाही सपोर्ट करा आणि बाकीही सगळ्यांना सपोर्ट करा. बाकी सगळं आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेतच. तर सगळ्यांना परत एकदा thank you so much. आणि वगैरे बोलतात तर HD मेकअप वगैरे असं काही नसतं, नॉर्मल मेकअप असतं. मेकअप कोणताही करा, हा मेकअपच असतो, HD वगैरे काहीही नसतो. तर तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका, HD मेकअप वेगळा असेल आणि मेकअप वेगळा असेल. कोणताच म्हणजे मोठ्यातून मोठेही लोक जर मेकअप करत असतील तर तो मेकअप सेमच असतो, काही त्याच्यामध्ये फरक नसतो, फक्त प्रोडक्टचा असू शकतो. काही लोक कॉस्टली वापरतात किंवा काही लोक एकदम चीप वापरतात. तर जे कॉस्टली असतात, चांगल्या ब्रँडचे असतात, तर त्याचा रिझल्ट खूप चांगला असतो. तर तुम्ही प्रयत्न करा की तुमच्या स्किनवरती पण चांगले प्रोडक्टच तुम्ही वापरा. आणि आपल्या अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. आणि चला तर मग आपल्या पाठीशी स्वामी आहेतच. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता आपला फायनल लुक कसा झालेला आहे क्रिएट. खूप छान वाटते, खूप मस्त वाटते. तर तुम्हीही खूप छोट्या गोष्टींपासून खूप छान मेकअप करू शकता. सो नक्की ट्राय करा आणि कसा वाटला तेही तुम्ही सांगा कमेंट करून. आपल्या YouTube चॅनलला जर कोण नवीन असेल तर लवकर लवकर Subscribe करा अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you so much. Shri Swami Samarth. सगळ्यांना सपोर्ट करा. श्री स्वामी.